संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाचा 37वा दीक्षांत समारोह आभासी पद्धतीने साजरा करण्यात आला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आभासी पद्धतीने हा दीक्षांत समारोह पार पडला. या दीक्षांत समारोहामध्ये विविध परीक्षांमध्ये स्पृहणीय यश संपादन केल्याबद्दल गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना 110 सुवर्ण पदके, 22 रौप्य पदके व 22 रोख पारितोषिके असे एकूण 154 पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या 37व्या दीक्षांत समारोहामध्ये 29 मे 2021 रोजी मेळघाटासारख्या अतिदुर्गम भागातील काटकुंभ येथील रहिवासी असलेल्या कोमल जगदेवराव इंगळे यांना Bachelor of Journalism and Mass Communication, Takshashila महाविद्यालय Amravati या परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण प्राप्त करून द्वितीय स्थान प्राप्त केल्याबद्दल PK. Upakhya Annasaheb Deshmukh Amravati रौप्य पदक बहाल करण्यात आले. उन्हाळी 2020 मध्ये ही परीक्षा पार पडली होती. विशेष म्हणजे कोमल जगदेवराव इंगळे ह्या मेळघाटासारख्या अतिदुर्गम भागातील विद्यार्थिनी असून सद्य परिस्थितीमध्ये Amravati येथे राहून त्या आपले शिक्षण पूर्ण करीत आहेत. सद्य परिस्थितीमध्ये त्या भारतीय जनसंचार संस्थेमध्ये आपले पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करीत असून Amravati येथील प्रख्यात विदर्भ न्यूजमध्ये निवेदिका म्हणून आपले काम पाहत आहेत. कोमल यांच्या या अभूतपूर्व यशाबद्दल समाजाच्या सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. विशेष करून मेळघाटामधल्या अतिदुर्गम क्षेत्रातून येऊन Amravati सारख्या ठिकाणी पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्य करणे आणि तेथे हिरहिरीने प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेऊन पदक खेचून आणणे ही साधी सोपी गोष्ट नाही. अशा या धाडशी वृत्तीच्या कोमलचे समाजाच्या सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. अशा या धाडशी वृत्तीच्या निवेदिका कोमल इंगळे यांना विदर्भ न्यूजचा सलाम. Vidarbha news bureau, Amravati.